हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळेजण? मस्त ना? मीही मस्त. तर मी स्मिता शिंदे तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्मिताचं जग. तर ॲक्च्युली या दिवशी आम्ही राख्या खरेदी करायला निघालो होतो. तर तुम्ही म्हणाल की श्रावणीताईंच्या इथे ऑर्डर वगैरे, तर त्यांच्याकडे सुद्धा मी ऑर्डर दिल्या होत्या, पण मुलांच्यासाठी ज्या छोट्या कार्टूनच्या वगैरे हव्या होत्या तर त्यांच्याकडे तशा पॅटर्नमध्ये त्यांना इथे कार्टून वगैरे भेटले नाहीत. सो मी त्या राख्या आणि थोड्याफार वेगळ्या मला घ्यायच्या होत्या, तर त्या घेण्यासाठी आम्ही निघालो आहे. त्याचबरोबर मला सानूबाईला डॉक्टरांच्याकडे सुद्धा घेऊन जायचं होतं. तर जाता जाता मिस्टर थांबले होते ए टी एमजवळ. तर इथे आतमध्ये एक दादा होता, तो इतका वेळ आतमध्ये थांबला होता, बापरे. तो तो होता, त्याच्यामागे मिस्टर, आणि त्याच्यानंतर आमच्या दोघींची इथे आमची खेळ चालू होता, माझा आणि सानूचा. कारण आम्हाला बराच वेळ, मला वाटतं ॲक्च्युली दहा ते बारा मिनिट तो आतमध्ये होता आणि मी आणि सानूबाई बाहेर थांबून थांबून आम्ही कंटाळलो होतो, कारण रोड टच होता, सानूसारखी रोडकडे पळत होती, त्याचबरोबर सारख्या सारख्या गाड्या येत होत्या आणि त्यात माझा आणि सानूचा इथे खेळ सुरू होता. त्याच्यानंतर तुम्ही बघताय त्या दादाच्या मागे बरीच गर्दी झाली आहे अक्षरशः शेवटच्या पायरीपर्यंत, पण तरीही दादाचं अजूनही काही आवरलेलं नाही.
डमडमबाजी.
तो दादा काय माहीत कोणासाठी इतका वेळ पैसे काढतोय, कदाचित rakshabandhan जवळ आले म्हणून भरपूर पैसे काढत असेल बहिणींच्यासाठी. पण त्याच्यामुळे झालं ॲक्च्युली असं की आम्हाला राख्या खरेदी करायला जायला वेळ झाला आणि त्याचबरोबर अवनी येणार होती कराडेवरून, त्यामुळं आम्ही परत घरी आलो. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही परत राख्या खरेदी करायला निघालो आहे आणि त्यावेळेला अवनू पण म्हटली की मम्मा मी पण येणार आहे तुझ्यासोबत राख्या खरेदी करायला. सो आम्ही तिलाही घेतलं आणि आम्ही चौघेजण परत राख्या खरेदी करायला निघालो आहे. आणि गावात गेल्यानंतर खूप जास्त गर्दी होती, कारण एकतर rakshabandhan चा सण असल्यामुळे जिथं जिथं राख्यांचे स्टॉल होते तिथे तर बरीच गर्दी होती. मिस्टरांनी एका अशा स्टॉलवरती आम्हाला थांबवलं. मी तिथं बऱ्याच राख्या बघितल्या, पण मी कन्फ्यूज होते घेऊ की नको, घेऊ की नको. मग आधी म्हटलं दुसरीकडे सुद्धा बघूयात. तर मी अजून दोन तीन स्टॉल फिरले आणि त्याच्यानंतर मला जिथे पहिल्यांदा मी राख्या बघितल्या तिथेच राख्या आवडल्या. सो मी परत तिथे आले आणि तिथे मी राख्या घेतल्या. तर ह्या तर तिथे राख्या घेत असताना एक काका होते त्या स्टॉलवरती, तर त्या काकांचा आणि अवनीचा खेळ सुरू होता की ते काका अवनीच्या हातात एक rakhi देत होते, एक rakhi परत घेत होते. आणि त्याच्यानंतर घरी आल्यानंतर अवनी तुम्हाला सगळ्या राख्या वगैरे काय काय shopping केली ते दाखवते.
हळू हळू इथं ठेवायच्यावरती दिसतात व्यवस्थित.
अजून आल्यात, अजून आल्यात.
थांब, क्लिअर दिसत नाहीये ग.
असं दे
हे बघ, छान छान असा गणपती बाप्पा याच्यावरती, एकदम नाजूक आहे की नाही.
होय, आणि दुसरा पण देवाचा चाललाय rakhi.
थांब की थांब थांब, हे जर क्लिअर दिसू दे. बघ, वाव, बघ किती छान दिसाले आहे का नाही.
आता दुसरा.
ह्या एवढ्या आणल्यात, हे सगळ्या सेम आहेत अशा ह्या बाप्पाच्या वाल्या आहे ना.
हो,
बघ किती छान वाटतात, क्यूट क्यूट.
आता दुसरा.
आणि ह्या आतल्या थोड्या सगळ्या आणल्यात है ना.
हम्म.
आणि special Avani special little Krishna, wow. एक इथं उलटी घातली बघ, नाही थांब, हे दोन सरळ आहे, ते एक उलट झाले, <laughs> असू दे.
एक
ह्या कोणाकोणाला
मला आणि सर नाही.
तू बांधणार ना या, एक शिवला, एक स्वराजला, एक श्रेयांशला, आणि ह्यातलं सानूबाई बांधणार छोट्या गंपूचा है ना.
हा
आणि ह्यातलंच तुला सानू बांधणार, सानूला तू बांधणार है ना. आणि काय काय shopping केलीस? हां, छान छान. आणि येते का आज बाहेर?
हा,
वाव, मेहंदी. ह्या हे रेग्युलर कोण आणि हे दोन आणलेत इन्स्टंट मेहंदी. कशासाठी आणले सांग?
मला राधा बनवायचं.
हे आणि हे कशासाठी आणले?
राधा
हे काय राधा, माझ्या चिमणीचं राधाचं फोटोशूट करायचंय, आता बघू कधी होते है ना.
राधा बनवायला. हम्म. आता डायरेक्ट मी आता डायरेक्ट कॉलेजला जातो तेव्हा करायचं.
<laughs> कॉलेजला जातीस तेव्हा?
हा <laughs>
बापरे, बरं ठीक आहे, बस काय आता.
हा, नहीं,
छान,
ये तो मेरा लिटल कृष्णा.
लिटल कृष्णा, छान छान.
गुदी गुदी गंपू महाराज माझा गंपू गंपू राजा गंपू.
हळू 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 हळू. इकडे दाखव माझ्याकडं. उलट झाले ती, गणपती बाप्पा उलटे झाले, असं पकड आणि मग दाखव. फिरव की. हा बघ, आता छान दिसाले बघ, बघ किती क्यूट आहे. बस चला बाय कर.
बाय. आता व्हिडिओ उद्या.
सेवडो मारो.